नमस्कार, मी कपिल हिंगोले. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत. आज नांदेडमध्ये SC, ST, OBC, VJNT आणि मुस्लिम समाजाच्या वतीने विविध मागण्यांसाठी महामोर्चा काढण्यात आला होता.
आज नांदेडमध्ये अॅट्राॅसिटी कायदा समर्थन समितीच्या वतीने SC, ST, OBC, मुस्लिम समाजाच्या वतीने निर्धार महामोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये भूतो ना भविष्य जनसागर उसळला होता. सकाळी 8 वाजतापासूनच नवा मोंढा परिसरामध्ये ग्रामीण भागातून, खेड्यापाड्यातून लोक इथं जमत होती. या मोर्चाची सुरुवात नवा मोंढा परिसरातून सकाळी 12 वाजता संविधानाच्या प्रस्ताविकेचे वाचन करून अण्णाभाऊ साठे पुतळा परिसर, ITI चौक, महात्मा फुले पुतळा, कला मंदिर, शिवाजी महाराज पुतळा या मार्गे जिल्हाधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे PhD धारक विद्यार्थिनींनी अॅट्राॅसिटी कायद्यात बदल न करता हा कायदा कडक करण्यात यावा.
14 एप्रिल 2016 रोजी संसदेने पारित केलेल्या अॅट्राॅसिटी कायद्याची अंमलबजावणी करण्यात महाराष्ट्र सरकारने नोटिफिकेशन त्वरित काढावे. ओबीसी समाजाला 27% आरक्षणामध्ये प्रस्थापित समाज आरक्षण येऊ नये. मुस्लिम समाज शैक्षणिक, नोकरी विषयक आणि राजकीय आरक्षण देण्यात यावे. घटना आचरित न्याय व्यवस्थेवर पर्याप्त असलेले तंटामुक्त समिती बरखास्त करण्यात यावी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आर्थिक विकास महामंडळ स्थापन करून प्रतिवर्षी 2000 कोटी रुपयाची तरतूद करावी. 2011च्या जनगणनेत अनुसूचित जातीची नोंद चुकीची करण्यात आली आहे, ती दुरुस्त करण्यात यावी. नॉन क्रिमिलेयरची अट तूर्त रद्द करण्यात यावी आणि ओबीसी विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती चालू करण्यात यावी. ओबीसी समाजाच्या जातीनिहाय स्वतंत्र जनगणना करण्यात यावी. आजपर्यंतच्या बलात्कार प्रकरणातील आरोपी तात्काळ शिक्षा देण्यात यावी. बलात्कार पीडितेस 10 लाख रुपयाची आर्थिक मदत तत्काळ देण्यात यावी. जमीन आणि उद्योगधंद्याचे राष्ट्रीयकरण करण्यात यावे. घटनेच्या प्रस्ताविकेत कोणताही बदल करण्यात येऊ नये. गायरान जमिनी 2006 आणि 2008 या कायदा झाला या त्याप्रमाणे जमिनीचे आदिवासींना पट्टे करून देण्यात यावे. अनुसूचित जाती जमातीची ओबीसी आणि अनुसूचित जाती जमाती ओबीसी यांच्यासाठी असलेली राजीव गांधी राष्ट्रीय शिष्यवृत्ती योजना चालू करण्यात यावी. समाज कल्याणाच्या धर्तीवर आदिवासी शासकीय आश्रमशाळा व वसतिगृहांचे बांधकाम महाराष्ट्र एकसारखेच राहावे. अण्णाभाऊ साठे आर्थिक विकास महामंडळाचा निधी वाढवून देण्यात यावा. खाजगी क्षेत्रात आरक्षण मिळाले पाहिजे. आउटसोर्सिंग माध्यम बंद झाले पाहिजे. अॅट्राॅसिटी कायदा समर्थन समिती जिल्हा नांदेड यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले.
इत्यादी 17 मागण्यासह जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं व त्यानंतर राष्ट्रगीताने आजच्या मोर्चाची सांगता करण्यात आली. या मोर्चापर्यंत जाण्यासाठी शहरातील ऑटोधारकांनी कुठलाही विनाशुल्क न घेता त्यांना मोर्चापर्यंत पोहोचण्याचं काम करत होते आणि या मोर्चाच्याच वेळेस कसल्याच प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये यासाठी तब्बल 2000 ते 2500 स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली होती.
हां, आमच्या मागण्या अशा प्रकारे आहेत सर. अॅट्रॉसिटी ॲक्ट हा अधिक कठोर करण्यात यावा, तसेच प्रायव्हेट सेक्टरमध्ये रिझर्वेशन देण्यात यावे आणि 52% मंडल आयोग लागू करण्यात यावे, अशा आमच्या अनेक मागण्या घेऊन आम्ही आज युती या मोर्चामध्ये सामील झालेल्या आहोत.
हा मोर्चा निर्धार मोर्चा आहे. हा सर्वप्रथम मी ही गोष्ट क्लिअर करू इच्छिते की हा प्रतिमोर्चा नाही आहे. आम्ही अनुसूचित जाती, बौद्ध, दलित आणि OBC आणि NT या सर्व समाजाचे इथे नेतृत्व करण्यासाठी आम्ही इथे युती जमलेलो आहोत. आमच्या काही प्रमुख मागण्या आहेत, जसं अॅट्रॉसिटी कायदा हा सक्तीने लागू करावा. काही जणांचं असं म्हणणं आहे की अॅट्रॉसिटी हा कायदा चा कुठेतरी गैरवापर होत आहे, तर माझ्या मते अॅट्रॉसिटी हा कायद्याचा गैरवापर होणं शक्यच नाही आहे. उलट तो सक्तीने लागू करावा. आणि या ज्या काही मोर्चाचं स्वरूप आहे ते सर्वव्यापी स्वरूप आहे. आम्हाला कोणालाही विरोध करायचा नाही आहे. आम्हाला आमच्या मागण्या आहेत ज्या काही त्या आम्हाला मिळवायच्या आहेत. एवढंच मी सांगू शकते.
जो अत्याचार नाशिकमध्ये करण्यात आला तो एका चुकीच्या अफवेमुळे करण्यात आला, हे आमचं प्रकर्षाने मत इथे मांडायचं आहे आम्हाला. आणि असे अत्याचार तुम्ही करत असाल तर तुम्हाला ॲट्रॉसिटी कायद्याचा प्रतिबंध पायबंद राहणारच आहे. त्याच्यामुळे अन्याय अत्याचार करू नका. जर करतच नसाल तर आम्हाला ॲट्रॉसिटी कायद्याचं समर्थन करण्याची गरजच लागणार नाही. आणि तुम्ही जे आरक्षण मागताय त्या आरक्षणाला आमचा विरोधही नाही आहे, कारण तुमच्या स्वतःच्या प्रत्येक जातीच्या मागण्या मांडण्याचा अधिकार संविधानाने आपल्याला दिलेला आहे. कारण जी गरिबी तुमच्यावर ओढवली आहे किंवा ह्या मागण्यांसाठी तुम्ही रस्त्यावर जे उतरत आहात ते रस्त्यावर उतरण्यासाठी तुम्ही स्वतःच त्याला जबाबदार आहात. याला दलित किंवा कुठल्याच प्रकारचा ॲट्रॉसिटी कायदा जबाबदार नाही आहे, हे तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे, एवढंच आम्हाला म्हणायचं आहे. आणि खैरलांजी अत्याचार ते कोपर्डी अत्याचारपर्यंत अनेक घटना घडलेल्या आहेत. त्या घटनेतील प्रत्येक गुन्हेगाराला ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कठोरात कठोर अशी शिक्षा झाली पाहिजे आणि पीडितांना न्याय मिळाला पाहिजे, एवढ्या आमच्या मागण्या आहेत. आणि ह्या मागण्या सगळ्या घेऊन आम्ही युती ह्या मोर्चाचं नेतृत्व करत आहोत.
ओबीसी का कार्यकर्ते के नाते से हमारी तो भूमिका यह है और आगे भी रहेंगी कि गुनहगार गुनहगार ही होता है। आज तक जितने भी लोगों ने बलात्कार जैसे जघन्य गुनाह किए हैं उन सभी को एक लाइन से खड़े करके फांसी देना चाहिए। सिर्फ एक ही जात की लड़की के लिए इस तरह की दहशतवाद जिन्होंने पैदा किया है, यदि उन लोगों ने इसके पहले भी कोई भी जात की महिला के बारे में इस तरह की भूमिका ली होती तो हम भी उनको मानते, लेकिन यहाँ पर उनका जातिवाद और पूर्वापार परंपरा से चलती आ रही जमींदारी और दहशतवादी इस तरह से वो हमारे ऊपर लाद रहे हैं और दहशतवाद निर्माण करके बड़े बड़े मोर्चे निकाल कर ये क्या जताना चाहते हैं? राज्य करती जमात हमारे ओबीसी में आना चाहती है, आप ओबीसी के हो क्या? अपनी आत्मा में अपने सीने पे हाथ रखकर कहिए, अगर आप ओबीसी हो तो चलो ठीक है, हम मानते हैं आपको ओबीसी, आ जाइए ओबीसी में हमारे 14% में, और आपकी 52%, 32% जो बोलते हो वो छोड़ दीजिए, आपकी 52%, आपकी ज़मीन जायदाद का पूरा नेशनलाइजेशन कर दीजिए और ओबीसी में आइए। हम तमाम ओबीसी और SC ST open में जाते हैं और आप लोगों ने सिर्फ SC ST में ओबीसी में ही रहना चाहिए, ओपन से फिर आप भी अप्लाई नहीं करना। जिस तरह से गुजरात का निर्णय हुआ वो निर्णय इनको भी लागू होना चाहिए। और ओबीसी की यह भूमिका है कि ओबीसी का 52% के अंदर हम चाहे मराठा हो या कोई भी प्रस्तावित जात को इसमें हम आने नहीं देंगे। उनको चाहिए तो आप अपना आरक्षण अलग से लेवे, आप घटना में तब्दील कर सकते हो क्या? अट्रॉसिटी को छेड़ने की किसी में ताकत नहीं है। इनका कहीं पे निगाह है, कहीं पे निशाना है, इनको दोनों तरफ खुर्ची चाहिए। 50% में भी हम खड़े रहेंगे, 27% में भी आके ओबीसी के नाम से हम ही खड़े रहेंगे। लेवा पाटिल हम ही हैं, कुनबी पाटिल हम ही हैं, और सकल मराठा बोल के हमारे घर में घुसखोरी मत कीजिए। जय हिंद, जय भारत।
सरकार ने जो है हमारे जो विरोधी लोग हैं उनका नहीं सुनना चाहिए और घटना के अनुरूप सरकार ने काम चलाना चाहिए और कोई जातिवादी शक्ति के सामने माथा नहीं टेकना चाहिए सरकार ने, यही हमारा इशारा है।
इस मोर्चे में सभी धर्म के लोग इकट्ठा हुए हैं और ये मोर्चे में किसी का वैयक्तिक कोई इसमें ये नहीं है। और ये मोर्चे की वजह से मैं सबको बधाई देता हूँ मेरी तरफ से। कम से कम 5 से 10 लाख लोग आएंगे, अभी तक तो आ गए वाले हैं। और ये मोर्चा शांतिपूर्वक जाने वाला है। ये कोई धर्म के बारे में हमारा विरोध में मोर्चा नहीं है। और ये अॅट्रॉसिटी कायदा जो रद्द बोल रहे वो रद्द हो ही नहीं सकता।
आजचा आमचा जो मोर्चा आहे तो ॲट्रॉसिटीच्या समर्थनात आहे आणि देशामध्ये दलितांवर होणारे जे अन्याय अत्याचार आहे त्या अन्याय अत्याचाराचं संरक्षण करणारा जो कायदा आहे तो कायदा ज्या केंद्र सरकारनं 2016मध्ये 14 एप्रिलला तो अमेंडमेंट केला की हा कायदा कठोर केलेला आहे, जो शिथिल करण्यात आला होता मागच्या BJP सरकारच्या काळामध्ये, तो आणखीन कठोर करण्यात आलेला आहे. त्या कायद्याचं ह्या महाराष्ट्र सरकारनं आणखीन कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी केलेली नाही. ती अंमलबजावणी करण्यात यावी म्हणून आज आम्ही ह्या ठिकाणी निर्धार महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हा महामोर्चा नांदेडमधून सुरुवात करण्याचं याचं कारण हे होतं की Nanded हा आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला आहे. नांदेडने एक चळवळीला इतिहास दिलेला आहे आणि आज त्या माध्यमातून आम्ही आज तरुणांनी असं केलं की आज SC, ST, OBC, मुस्लिम, आदिवासी सर्व शोषित पीडित तरुणांना आज एकत्रित करून आज हे आज तुम्ही बघत आहात हे चित्र, आज हे त्याचं द्योतक आहे. आणि निश्चितच आज जे समाजामध्ये जे चित्र आहे, समाज जे विखुरलेला आहे, या मोर्चाच्या माध्यमातून कुठेतरी आज हे ऐक्य घडलेलं आहे, तरुणांमध्ये ऐक्य दिसत आहे. आज प्रत्येकजण आपल्या खांद्याला खांदा लावून आज मोर्चामध्ये स्वतःच्या हितासाठी, स्वतःच्या न्याय हक्कासाठी, अधिकारासाठी तो आज रस्त्यावर आलेला आहे. आणि निश्चितच या नांदेडच्या मोर्चातून उद्याच्या महाराष्ट्राला एक सामाजिक आणि राजकीय ह्याला आम्ही एक वेगळं वळण देण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत. हा आमचा मुख्य मोर्चाचा उद्देश आहे.
मागच्या दिवसामध्ये बऱ्याच दलितावरती अत्याचार झालेले आहेत. फक्त मराठा समाज हे फक्त कोपर्डीच्या एका अत्याचारावर एवढं पेटण्याचं कारण काय?
नाही, मराठा समाज कोपर्डीच्या मुलीवर जो अन्याय झालेला आहे, आमच्या मोर्चाचीही मागणी आहे की त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे, कायद्याप्रमाणे त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
आज Nanded येथे निघणारा मोर्चा पहिल्यांदा मी जाहीर करू इच्छितो, हा मोर्चा कोण्याही जाती आणि धर्माच्या विरोधात नाही. 3 जुलैला कोपर्डीला आमच्या बहिणीवर बलात्कार झाला, त्यासाठी त्या बहिणीचा निषेध आणि आरोपींना फाशी देण्यात यावी ही प्रमुख मागणी. त्यानंतर मराठा समाजाला जर आरक्षण मिळत असेल तर या देशातील कोणत्याही आंबेडकरी अनुयायाचा विरोध नाही. प्रॉब्लेम फक्त आहे की अॅट्रॉसिटी संदर्भात जाणून बुजून जर अॅट्रॉसिटीला हे टार्गेट करत असतील, याचा अर्थ 100% म्हणणाऱ्यावर अॅट्रॉसिटी दाखल झाली पाहिजेत, ही या प्रमुख मागणी आहे. आणि म्हणून परत एकदा मी क्लिअर करू इच्छितो की परत एकदा हा मोर्चा कोण्याही जाती आणि धर्माच्या विरोधात नाही. आजही बाबासाहेबाचा समाज झोपलेला नाही, तो जिवंत आहे, तो जातीवंत आहे, तो भारतीय संविधानाला मानणार आहे, ह्यासाठी मोर्चा आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घ्यावं.
भारतीय राज्यघटनेने सर्व समाजामध्ये समानता यावी या दृष्टिकोनातून रंजले गांजल्यावर जातीवादी लोकांकडून अत्याचार होऊ नये यासाठी अॅट्रॉसिटी कायदा बनवला. आणि जे लोक ॲट्रॉसिटीचा विरोध करतात, माझं असं मत आहे की ॲट्रॉसिटी ॲक्टला विरोध म्हणजे भारतीय राज्यघटनेला विरोध आहे. आणि भारतीय राज्यघटना ज्या लोकांना पचत नाही ते लोक जातीवादी तर आहेतच, पण देशद्रोही आहेत.
सर्व जनतेला एवढंच की हे मोर्चा शांततेत व्हावा, कुणी.
मराठा समाजाच्या तसं जर बघितलं तर दोन्हीही मागण्या चुकीच्या आहेत, कारण अॅट्रॉसिटी कायदा अगोदरच कमकुवत आहे, किंबहुना त्याला स्ट्रॉंग करण्याची आज गरज आहे. त्या संदर्भाने त्यांनी मागणी करायला पाहिजे होती, पण त्यांनी एक मागणी केली की अगोदर अॅट्रॉसिटी कायदा आपण रद्द करा आणि लगेच दुसरी मागणी केली की अॅट्रॉसिटी कायद्यामध्ये सुधारणा करा. या दोन्ही मागण्या अत्यंत चुकीच्या मागण्या आहेत.
या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही या शासनाला हेच आवाहन करणार आहोत की हा मोर्चा ॲट्रॉसिटीच्या समर्थनात आहे. ॲट्रॉसिटीच्या समर्थनासाठी SC, ST, OBC आणि मुस्लिम समाजाच्या बांधवांनी ॲट्रॉसिटी ॲक्ट कडक करावा यासाठी हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. हा मोर्चा कोण्या मोर्चाच्या प्रतिमोर्चा नाही. आणि जर आमचा ॲट्रॉसिटी ॲक्ट कडक नाही झाला तर याचप्रमाणे आम्ही भविष्यात मोठमोठे आंदोलन करू आणि आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढा उभारू.
मोर्चाची सांगता झाल्याच्यानंतर स्वयंसेवकांनी स्वतः जो काही शहरामध्ये कचरा होता, केर कचरा होता, तो स्वच्छ करण्यासाठी मोठं परिश्रम घेताना दिसून आलेला आहे.
राजू ओसेकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.